आदिवासी दिनोत्सवात उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच नव समाजातील नवनियुक्त कर्मचारी, कर्मचारी विशेष प्रावीण्य मिळवल्या अशा सर्वांचं आजच्या दिवशी सन्मान सोहळा आयोजित केला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील समस्त बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. विद्यार्थी संख्या भरपूर प्रमाणामध्ये आली होती. असाच एक शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख हा महादेव कोळी समाजाचा पुढे जाताना आम्हाला दिसून येतो. त्याचबरोबर कर्मचारी टक्कासुद्धा वाढताना आम्हाला दिसून आला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आणि आनंद पण वाटतो. या कार्यक्रमासाठी आम्ही पाच जमा जिल्ह्यातील जमात भूषण असे.
आदिवासी कोळी महादेव जमातीचा गुणवंत विद्यार्थी व नवयुवक कर्मचारी सन्मान संपन्न. नांदेड जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील सकल आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने चालू शैक्षणिक प्रावीण्यप्राप्त दहावी बारावी व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशपात्र उत्तीर्ण शालेय स्पर्धेत विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी क्रीडा संगीत क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थी व संघ लोकसेवा आयोग, राज्य लोक आयोग, बँकिंग, रेल्वे, पोलीस, विविध शासकीय सेवेत झालेल्या अशा चाळीस कर्मचाऱ्याच्या नव्याने रुजू झालेल्या परभणी शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी मंजुश्री कल्लेवाड, उपशिक्षणाधिकारी बालाजी यरमुनवाड, ज्युनियर गटात बास्केटबॉल संघात देशाचे प्रतिनिधित्व करणारी बालिका रितिका बालाजी नाईकवाड यास यासह नवोदय विद्यालय प्रवेशपात्र शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्याचा सन्मान करण्यात.